राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही अजितदादा गटाचे असल्याचा निर्णय निवडणूक आयोगानं दिला आहे. नंतर जळगावमध्ये अजितदादा गटाच्या वतीनं जल्लोष करण्यात आलाय, तर शरद पवार गटाच्या वतीनं काळा फीत लावून निदर्शने करण्यात आली. अजित पवार आणि शरद पवार गटांच्या दोन्ही कार्यकर्त्यांनी आमने सामने येत राष्ट्रवादी कार्यालयाच्या समोर एकाच वेळी जल्लोष आणि निदर्शने करण्यात आल्यानं वातावरण चांगलंच तापलं होतं. शरद पवार गटाच्या वतीनं अजित पवार आणि त्यांच्या गटाला गद्दार संबोधित करत अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी केली आहे आणि या विषयात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा इशारा
साहेबांचा, पवार साहेबांचा, पवार साहेबांचा, पवार साहेबांचा.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, मुर्दाबाद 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 अरे अजित पवारचं करायचं काय?
दिला आहे. तर दुसरीकडे अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हा सत्याचा आणि संख्याबळाचा विजय असून संविधानानुसार दिलेला निर्णय असल्याचं म्हटलं आहे.
मान्य निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबत जो निकाल दिला तो आमच्या म्हणजे अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला असून संविधान पद संविधानिक पद्धतीने सर्व निर्णय झाले. त्याचा आज आनंदोत्सव मनवण्यासाठी आज आम्ही जळगावातील आकाशवाणी चौकात येथे सर्व कार्यकर्ते जमून फटाके फोडण्यात आले व आमचा आनंदोत्सव आम्ही साजरा केला. समोर आम्ही सा आनंदोत्सव करत असताना समोरील राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी व त्यांच्या काही जिल्हाध्यक्षांनी येऊन मान्य दादांविरुद्ध चुकीचे शब्द वापरून त्या दादांचा असंवैधानिक प शब्द व वाक्यरचना वापरून दादांचं एक एका प्रकारे बदनामीच करण्यात आली. त्या प त्या पद्धतीचा आम्ही आज गुन्हा दाखल रामानंद पोलीस स्टेशनला करण्यासाठी आलेलो आहोत.
काय करण्यात आले तुमची?
वकिलांना.
आमची मागणी अशी आहे की जे काही शब्द आहेत, पवार साहेबांना आम्ही श्रद्धास्थान पहिलेही मानत होतो, आताही मानतो आहे आणि आम्ही जे आंदोलन करत होतो, संविधानिक पद्धतीने करत होतो, त्या ठिकाणी काही लोक येऊन तिथे अजितदादांबद्दल अपशब्द वापरले, त्यांच्या चरित्र्याचं हनन होईल असं त्यांचं वाक्य त्या ठिकाणी त्यांनी वापरलं. म्हणून आज आम्ही इथे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान पाचशे चार, पाचशे पाचप्रमाणे, I P सीप्रमाणे आणि महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे बारा प्रमाणे कायदेशीर तक्रार दिलेली आहे.
पुढची काय मागणी राहणार आहे तुमच्या?
आता पुढचा तपास जो तपास अधिकारी असतील ते तपास करतील आणि ते त्यांना अटक होईल किंवा त्यांना ते काय नोटीस द्यायचं ते काम पोलिसांचं.
आम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तरुण सहकारी अजितदादांच्या बद्दल अशा पद्धतीनं जी लोक वक्तव्य करताय आम्ही हे हाणून पाडणार, अशा पद्धतीनं आम्ही सहन करणार नाही.
अजितदादांबद्दल.
आम्ही एकदा आता आम्ही त्यांचं बघितलं, परंतु आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही संविधानाला मानतो, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करायला आलो. पण याच्यानंतर आम्ही अशा पद्धतीचे आरोप आमच्या नेत्यावरती आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही जसंच तसं उत्तर या समोरच्या पार्टीला आमचं असेल.